ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील यादवनगर येथील प्लॅस्टिक कंपनीला आग लागली. नवी मुंबईतील यादवनगर येथील प्लॅस्टिकच्या गोदामाला मंगळवारी पहाटे चार वाजता आग लागली. यामध्ये कंपनीचा लाखोंचा माल जळून खाक झाला आहे. कंपनीच्या शेजारी उभी असलेली रिक्षा आणि टेम्पोही या आगीत जळून खाक झाला. अग्निशामक अधिकाऱ्यांनी सांगितले की पहाटे सव्वा चारच्या सुमारास ही आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या पथकाने घटनास्थळ गाठून आग विझवण्याचे काम सुरू केले. यावेळी अग्निशामक दलाच्या तीन गाड्यांनी मिळून सुमारे तासाभरात ही आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. या गोदामात काही तेलाचे टँकर असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. आधी त्या टँकरला आग लागली, त्यानंतर आगीने तिथे ठेवलेले प्लॅस्टिक जळून खाक झाले आणि या आगीने भीषण रूप धारण केले. या आगीची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आल्यानंतर अग्निशामक दलाच्या तीन गाड्यांनी मिळून तासाभरात ही आग आटोक्यात आणली.